हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. नवीन व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. सो आज व्लॉग चालू केला आहे because आम्ही देवबागला जातो आहे. ब्रश करत करत बोलतो आहे. 7 वाजले आहे. ब्रश केलं नाही पण घेतला आहे. आणि इथं फुलं काढते, फुलं काढते, बघते फुलं आहे की नाही. सो आम्ही देवबागला जातो आहे कारण तुम्हाला माहीतच असेल, लग्न आहे अंकिताचं. सो आम्ही लवकर निघणार. फुलं आहे. सो लवकर निघणार म्हणजे लवकर निघणार होतो. आम्हाला 2 दिवस आधी निघायचं होतं, पण ते पॉसिबल नाही झालं because आमच्या इथे बाजारात मंदिर आहे ना, तिथे वर्धापन दिन होतं, म्हणून आम्ही नाही निघू शकलो. म्हणून आज आम्ही निघणार आहेत लवकर आणि तिथे पोचणार. मग तिथे मंदारला कामं असणार, म्हणून बघू. चला तर मग भेटूया आणि सगळे व्लॉग्स बघा. आता मजा येणार आहे लग्नाच्या व्लॉगमध्ये. खूप काही फंक्शन आहेत, मेहंदी, हळद, संगीत, कॉकटेल पार्टी, असे सगळे हा फंक्शन असणार. आणि आता आम्ही म्हणजे निघणार तिथून कसाल. कसाला अजून एक कोणतरी येणार आहे आमच्यासोबत. मग आम्ही तिथे डायरेक्ट देवबाग. चला. आणि आजीची हो, आम्ही तिथेच राहणार 4 दिवस because इथे मामी आली आहे मुंबईवरून. सो ती आजीसोबत आहे. आमचं पाणी तापतंय इथे. चला, आम्ही निघालो. बघ, तू एकच बॅग घेतली, मी किती सारी पुढे ठेवलीस ती बघ.
मी निघाले.
ते गाणं मला आवडतंय.
तुम्ही येता का?
आमची गाडी रेडी, वॉश करून आली. बघ किती छान दिसते, रोज करत असेल तर.
धुना जरा.
हम्म?
बसतेस ना, मग धुवायची तू पण.
हे बघा आमची बॅग 5 दिवसाची, चपला. चला, आम्ही निघतो. तर आता आमच्या सोबत कसालवरून आम्ही प्रेरणाला घेतलोय.
हे लावले, कॅप लावले.
काय झालं?
काय नाही, काय होतंय?
कुछ नाही.
एक्साइटेड. चलो चले.
यांनी ना लग्ना अगोदर व्हॅलेंटाईन डेला सोन्याची अंगठी दिलेली. आता तर लग्न झालंय, म्हणजे या टाइमला नक्कीच स्कूटी किंवा आयफोन गिफ्ट करतील.
आम्ही पोचलो. मला असंच येते बोलायला, मी अशीच स्लो स्लो बोलते. ए बाबू, अले ओळखत नाही ना ही कोणती? नाही, नवीन आहे ना आपण तिच्यासाठी. बाय. सोड सोड, नख नाही लागत.
सवय झाली.
सवय. आणि काकी इथे जेवण करताय.
ते बघ, तिथे पण आहे माऊ. कैची झाली.
लगीन करायचंय, लगीन लगीन करायचं हा?
काय गावलं रे?
पाय ठेवेल ना कोणतरी पटकन ते साफ करतो आपण करून गेलेल ना. लक्ष लक्ष चालू म्हणजे लक्षात नाही.
नाही. शादी की तैयारियां चालू है.
दाखव.
सिद्धू.
काय करतोय? दाखव दाखव.
हे बघ, हे ओला आहे. कुठून जाऊ मी?
हा, खूप आहे. हा? नाही.
काय करतोय?
इथे बघ, इथे बघ.
अरे, ते पायाची घाण लागली ती माझ्या.
तुझी हा, तो असाच गेलेला. सुके मासे कसे म्हणजे हे सुकवतात?
हो, हे सुकत घातले.
हे कोणते मासे आहे तुला माहित असणार ना?
ते वगैरे काहीतरी. हे बघ, सौंदाळे घातले.
स्मेल बघ कशी येतात, म्हणजे छोटे आहे ते.
स्मेल येते पण लागतात बारीक. ही सौंदाळे आहेत आणि ते बारके बोट पेढे बोलते ना तुला, मानता नाही शकत.
कसं सुकत ठेवलं बघ. चलो, काय करतोय आपण? केस
सुळसुळीत.
सुळसुळीत आणि तिथे गुळगुळीत करून आलेली.
आणि आता इकडे सुळसुळीत करतो.
आणि ते प्रेरणा माझे केस सुळसुळीत करून देते. भाजते आहे मी. मला जानबुजके तू भाजवून देते ना?
चटके लागतात.
हा, भाजवून म्हणजे चटके.
रवा वगैरे लावलाय.
हा.
रवा लावलाय, भाजते तुला आता.
<laughs> तुमच्या इकडची भाषाच वेगळी. भाषा म्हणजे असे ते बोलतात ना.
शिकायला तर लागेल.
वेळ लागेल. मग आता मी गाडीत काय बोललेली? गाडीत काहीतरी बोललेली ना, त्याच्यात तू बोलली ते <laughs> गडबड गडबड असं काहीतरी. म्हणजे मी वेगळं हा, मी वेगळं बोलते ना ह्या लोकांचे, म्हणजे इकडे कोकणमध्ये थोडं असं वेगळं होतं.
केलंस तू. तुझं इंटेन्शन होतं की भीती वाटते का तुला आपण तिथे जातोय तर, असं तुझं होतं.
ते
बट ते गुडगुडतंय गेलं.
मी असं बोललेली, पोटात गुडगुडते आहे ते.
आमच्या इकडे गुडगुडतंय म्हणजे कोणाला विचार. कोणाला कोणाला माहिती आहे गुडगुडतंय म्हणजे काय, तर कमेंट
मी हा
म्हणजे मयुरीक समजत गुडगुडता म्हणजे काय तर.
समजेल मला, समजली, तू समजवलं ना.
आता नाही, आता ऐक ना, कमेंट मध्ये ऐक.
कमेंटमध्ये कसं गुडगुडते ते.
कसले कामगार आणले नाहीत ते बघा. मग वडे धापू, वडे धापू. सोड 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 सोड.
टाक त्याच्या मांडीवर. चिटकवलं कशाला? आता फुगणार नाही. दाब दाब खाली.
आमचे वडे तळून झाले, आता आम्ही जेवतो. हा ना माऊ, छोटा माऊ, भूकू लागली. ए बाबू, अरे अरे ते बघ दुसरं कोण आलं. चल जेवूया.
तू काय?
उठलेला जाय.
रेड पडणार नाही. तर मला असं कळलं, पहिली गोष्ट मला असं कळलं की
लग्नाला आलायस की झोपायला आलायस?
तू तुझं नेल नेल खेळत होती, मी काय करू?
खेळत होत.
अरे म्हणजे नेल पेंटिंग करू होतीस त्याचं मी काय करू?
कशाला आलाय का? कशाला आलाय?
चल.
हा?
बाहेर चल.
कशाला आलाय?
बाहेर चल.
निघ बाहेर.
चल बाहेर चल, चल लवकर, चल जाओ.
चल.
वापिस जाऊ लवकर, चल बाहेर. चल जाओ.
चल चल, तुझी बॅग खायची.
चला बाहेर.
अरे हलगी चेंज केलं. पुढे आपण चेंज केलं होतं. आपण चेंज
कोणाची?
ठीक आहे, मी
अगं तू बस इथे.
नाही, मी जवळ आली.
आणि ही बाई आणि त्यांची या दोघी, ही एक आणि ही एक. आणि हा स्नेहाचा दुसरा भाऊ, मोठा भाऊ.
आणि हा छोटा.
हो, आणि हा छोटा. चला या, त्यांना बसून.
तर आता आम्ही जेवून घेतो. डान्स करून झाला आमचा. कसा केला डान्स आम्ही, तुम्ही सांगा. नवऱ्याची एंट्री झाली ना.
काय बाय, लवकर बोल. आम्रखंड ते काय
आहे बघ. किती वाजता?
12 वाजले आणि आता आम्ही रूममध्ये आलो. काय झालं? हिने बघ काय करून ठेवलं. अगे बाई, आंघोळ करशील. चला आता प्रेरणा, मी आणि अजून एक आमच्यासोबत आहे मेकअप आर्टिस्ट ना, आम्ही तीन जण आहेत. ओ मम्मी, पडलं पडलं पडलं. टिश्यू घेऊन ठेवले. काय नाही, चल बाय, गुड नाईट. मी जाऊ?
कुठे जाऊ?
मग असं का केलं?
Good night.
चला बाय बाय.
Bye, good night.
दमलो आहे ना? दमलो नाही आहे, बट बसूनच होतो. म्हणजे असं नाही, एवढी काय हे नाही झालं ना. हे बघ.
आता मयुरीने काय केलं ते बघा, सगळे फॅन लावून परत टिश्यू ठेवले. चलो.
Bye bye.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.